माझं एक गाणं आहे, कटकट झाली भानगड झाली बोंब झाली महागाई वाढली. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ऐकूया कटकट झाली भानगड झाली बोंब झाली महागाई वाढली एक गाणं. कटकट झाली भानगड झाली, कटकट झाली भानगड झाली, बोंब झाली महागाई वाढली, जगण्याची आता पंचायत झाली, पंचायत झाली पंचायत झाली, जगण्याची आता पंचायत झाली. कटकट झाली भानगड झाली, बोंब झाली महागाई वाढली, पंचायत झाली पंचायत झाली, जगण्याची आता पंचायत झाली. कटकट कटकट भानगड भानगड बोंब बोंब बोंब, कटकट कटकट भानगड भानगड बोंब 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 बोंब. खायला मिळेना, प्यायला मिळेना, फिरायला मिळेना, काहीच काहीच मिळेना. खायला मिळेना, पियायला मिळेना, फिरायला मिळेना, काहीच काहीच मिळेना, चांगली चांगली राहायला मिळेना, मनोरंजन होईना, काही चांगली चांगली मिळेना. झोप उडाली झोप उडाली, उडाली उडाली झोप उडाली, चैन उडाली, उडाली उडाली झोप उडाली, चैन उडाली, उडाली उडाली झोप उडाली, चैन उडाली, उडाली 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 उडाली. कटकट झाली भानगड झाली, बोंब झाली महागाई वाढली, कटकट झाली भानगड झाली, बोंब झाली महागाई वाढली. कटकट भानगड भानगड, कटकट कटकट भानगड भानगड बोंब बोंब बोंब, कटकट कटकट भानगड भानगड बोंब बोंब बोंब, कटकट कट भानगड भानगड बोंब बोंब बोंब. किराया वाढला पैसा कमी झाला, बाजार वाढला भाव वाढला, किराया वाढला पैसा कमी झाला, बाजार वाढला भाव वाढला, कमी कमी पण पैसा कमी झाला. दरिद्री आली उपासमारी आली, दरिद्री आली उपासमारी आली, दरिद्री आली उपासमारी आली, दरिद्री उपासमारी दरिद्री उपासमारी दरिद्री उपासमारी. कटकट झाली भानगड झाली, बोंब झाली महागाई वाढली. कटकट कटकट भानगड भानगड बोंब बोंब बोंब, कटकट कटकट भानगड भानगड बोंब बोंब बोंब, कटकट कट भानगड भानगड बोंब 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 बोंब. कुठून नाव पैसा कुठेच नाही पैसा, कुठून नाव पैसा कुठेच नाही पैसा, झाडं लागत नाही कुठेच येत नाही, झाडं लागत नाही कुठेच येत नाही, उगवत नाही मिळत नाही, जीवन सुंदर जगता येत नाही. राग झाली राग झाली, झाली झाली राग झाली, सुखी जीवनाची राग झाली, झाली झाली राख झाली, राख झाली राख झाली, सुखी जीवनाची राख झाली, झाली झाली राख झाली, झाली झाली राख झाली. कटकट झाली भानगड झाली, बोंब झाली महागाई वाढली, कटकट झाली भानगड झाली, बोंब झाली महागाई वाढली. कटकट कटकट भानगड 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 भानगड, कर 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 कर, कटकट कटकट भानगड भानगड बोंब बोंब बोंब, कटकट कटकट भानगड भानगड बोंब बोंब बोंब, कटकट कटकट भानगड भानगड बोंब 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 बोंब. काम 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 किती करावं काम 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 किती किती करावं काम काम काम. घाम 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 येतो येतोय खूप खूप घाम, घाम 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 येतो येतोय खूप खूप घाम. करकर वाढली किरकिर वाढली, करकर वाढली किरकिर वाढली, कर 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 किरकिर किरकिर किर, करकर वाढली किरकिर वाढली, करकर वाढली किरकिर वाढली, कर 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 किरकिर किरकिर वाढली वाढली. झाली झाली पंचायत झाली, झाली झाली पंचायत झाली, झाली झाली पंचायत झाली. कर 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 किरकिर किरकिर कर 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 किरकिर किर, झाली झाली पंचायत झाली, झाली झाली पंचायत झाली, झाली झाली पंचायत झाली, झाली झाली पंचायत झाली, कटकट झाली, भानगड झाली, बोंब झाली, महागाई वाढली, जगण्याची आता पंचायत झाली, झाली झाली जगण्याची आता पंचायत झाली, झाली झाली जगण्याची आता पंचायत झाली, कटकट झाली, भानगड झाली, बोंब झाली, महागाई वाढली, जगण्याची आता पंचायत झाली, कटकट कटकट भानगड भानगड बोंब बोंब बोंब, कटकट कटकट भानगड भानगड बोंब बोंब बोंब, कटकट कटकट भानगड भानगड बोंब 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 बोंब, बोंब झाली बोंब झाली बोंब बोंब बोंब, कटकट कटकट भानगड भानगड बोंब बोंब बोंब. अशा प्रकारे गाणं होतं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.